हर हर महादेव मित्रांनो, तर आज आहे दिवस 21 आपल्या बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रेचा. तर काल मी फाट्यापासून 5 किलोमीटर पुढं थांबलो होतो. मला खरं तर गुप्तकाशीला जायचं होतं राहायला, पण काय झालं आहे, जाम लागला रोडला आणि पाऊस पण यायला लागला. मग मग जिथं होतं तिथंच हॉटेल घेतलं आणि तिथंच थांबलो. आता चाललो आहे तुंगनाथ कडं इथनं. तर इथनं जवळपास 47-48 किलोमीटर आहे. तर 11-11:30 वाजेपर्यंत पोचल. परत तिथं जाऊन 5 किलोमीटर चढायचे आणि परत 5 किलोमीटर उतरायचे. तर चला जाऊया. आता गुप्तकाशीच्या तिथं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊया आणि निघूया. चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आलोय आता गुप्तकाशी मंदिर. इथं आलोय, गुप्तकाशीच्या मंदिरामध्ये आलोय. तर चला दर्शन घेऊया, जाऊया. इथं असं कुंड आहे आणि असे मंदिर आहेत दोन तीन. होतो तर गुप्तकाशी येथील मंदिरात चे दर्शन घ्यायला आलोय. हे गुप्तकाशी का म्हणलं जातं इथं? इथं शंकर भगवान हे गुप्त झाले होते आणि इथं हे एक कुंड दिसतंय, त्यातनं एकातनं गोमुखातनं पाणी येतंय, ते गंगाचं येतंय आणि जे हत्तीमुखातनं पाणी येतंय ना, ते यमुना नदीचं येतंय आणि ह्याला मणिकर्णिका कुंड असं म्हणतात. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि प्राचीन असं मंदिर आहे. त्याचा इतिहास खूप भारी आहे. मला एवढा माहीत नाही, मला जेवढं इथल्या पंडितनी सांगितलं तेवढं मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. आणि तुम्हाला मंदिर कसं आहे ते दाखवतो आता. इकडून मंदिराची एंट्रन्स आहे. इथं मेन मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर आहे आणि इकडं हे मणिकर्णिका कुंड आहे, पाहू शकताय तुम्ही. ह्या साईडनी जे गोमुखातनं येत आहे ते गंगा आहे आणि ह्या हत्तीमुखातनं येते ते यमुना नदी आहे. तर इथं एक संगम होतो ह्याचा, त्यामुळे ह्या कुंडाला मणिकर्णिका कुंड म्हणून ओळखलं जातं आहे. पाहू शकता, खूप सारी लोक पण येतात इथं. आता हे ढोलकी वाजवतोय माणूस, आवाज येतोय का नाही काय माहीत तुम्हाला. मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे. मेन म्हणजे याची विशेषता ही आहे की इथं दोन ह्याच्यातनं पाणी येत आहे ना, गोमुखातनं पाणी येत आहे ते गंगा नदी आहे आणि हत्तीच्या मुखातनं पाणी येत आहे ते यमुना नदी आणि इथं इथं संगम होतोय. इतक्या लांब पाणी कसं येत आहे हेच मला कळा नाही. गंगोत्री कुठे, यमुनोत्री कुठे, गंगा नदी कुठे, यमुना नदी कुठे, इकडे इतक्या लांब पाणी कसं येतं याचं तेच कळा नाही मला. तर मित्रांनो, चला जाऊया. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 21वा. तर 21व्या दिवशी मी बद्रीनाथकडे, म्हणजे बद्रीनाथ, केदारनाथ बद्रीनाथ रोड जातो ना, तिथनं चोपताकडे चाललं होतं, तुंगनाथकडे. तर इथं पाहू शकता, लँडस्लाईड झाली जबराट. दाखवतो तुम्हाला. दगडी आल्यात असली मोठाली, झाडं पण आहे, झाडं अडकलेत एकामेकात, कधी पण खाली येऊ शकतात. तर पाहू शकता, एक छोटासा रोड तयार केलाय सरकारने. म्हणजे जे लगेच पॉकलॅन वगैरे तिथंच उभे असतात काही काही ठिकाणी. आता ते मोठे दगडी ब्रेक करून ह्याच्यापासूनच मोठी दगडी ब्रेक करून हे दगडी कामात घेतात परत रोड रिपेअर करायच्या. तर तो गाडीवाल्याने आता पाणी उडून गेलं, लय अवघड आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. बघा कसली दगडी कुठनं कसे आलेत, झाड कधी बी खाली येऊ शकतं, कुठं केवढी शेत अडकलंय. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस आहे आज 21वा. तर मी चोपताकडे चाललोय. तर असं जंगल आहे ना डेंजर, पूर्ण रोड जंगलामधनं आहे. आणि असं आपण गप बसलो तर चिर असा आवाज येतोय सगळीकडनं. ते आला का ऐकू? गाड्या पण खूप कमी आहेत. की आत्ताशी एक गाडी आली पाठीमागनं. आणि चला, अजून 14 किलोमीटर राहिले, दाखवतो. पूर्ण जंगलातनं रोड आहे, गाव नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, पूर्ण जंगल आहे. आणि आवाज असा चिर असा कंटिन्यू येतोय. चला जाऊया मित्रांनो, तुंगनाथच्या तिथं पोचलेलो आहे फायनली. आता जवळपास इथनं 4-5 किलोमीटरचा ट्रॅक करून जायचं. इथं गाडी लावली, गाडी सामान लॉक केलंय सगळं आणि गेलोय, कारण सगळं सामान घेऊन जाणं पॉसिबल नाही आहे, त्यामुळे लॉक केलंय आणि निघालोय. चला जाऊया मित्रांनो. तुंगनाथला येऊन फायनली खाल्लंय. मला तर जेवण करायचं होतं, पण इथं भाजी काही चांगली नव्हती. एकीकडं ते राजमा होता आणि एकीकडं भोपळा होता, त्यामुळं आपलं पराठा खाल्ला आणि एक चहा आणि पाव. चला निघूया आता, वरती जायचं इथनं जवळपास 4 किलोमीटर ट्रॅक करून जायचं वरती. तर चला जाऊया एंट्रन्स मधनं वरती. हो गया क्या भाई? भाई, कितना टाइम लगता है ऊपर जाने में? चलने के ऊपर है ना अपने अपने? चलो चला, 2 ते 3 तास लागतील म्हणतात, बघू किती लागतंय वेळ. चलो चलते हे आगे की कारवाई. थंडी आहे इथं, आता जॅकेट घालायचं का काय पाहू. वरती गेलो जंगलातच दिसतंय, ट्रॅक करून जायचे 4 किलोमीटर. अरे लय चालायला लागतं इकडं. वा, निघालोय आता चालत. लय चढ आहे, चढ चढच आहे सगळा. इथं पण घोडेवाले दिसतात. चलो, आज बूट नाही घातला आज, हीच आहे, काय म्हणतात त्या चपलीला. चलो चलते. वातावरण एक नंबर आहे, सगळं दुःख दुःख आहे. आणि असा ट्रॅक आहे, अख्खा चढ आहे, पायऱ्या नाही काय नाही, पण चढ आहे सरळ सरळ. चलो, हा, इथं व्ह्यू पॉईंट आहे, ग्राउंड आहे बेसिकली मोठा, हिरवळगार आहे. इथं फोटो काढतात, पण लय दुःख आहे आज. इकडं पण व्ह्यू चांगला आहे. दुःख लय जाम दुःख आहे, त्यामुळं काय दिसा नाही. लय चढत जायचे. आत्ताशी 1 किलोमीटर आलोय, अजून 3 किलोमीटर जायचे. केदारनाथच्या मानाने काहीच नाही, झिरो आहे झिरो. चलो, जाम दुःख आहेत आणि हे गोड आहेत. व्ह्यू एक नंबर असणार इथला, मग दुखांमुळे दिसानाच. एकदम जबराट हिरवळ आहे. सरळ चढ जास्त आहे, सपाट नाही आहे कुठं. सपाट थोडं एकच 100 फुटाचा पोझिशन लागला, नाही तर सगळे चढच आहे. आधीच काल केदारनाथच्या उतरून आल्यामुळं पाय जाम झाले जाम. तरी चाललोय मी आता. चलो चलो, हर हर महादेव. खूप मोठा शॉर्टकट टाकलाय आता. तर भेटतात लोक, उत्तराखंडची होती लोकल, त्यांच्या मागं मागं शॉर्टकट टाकला एक. आता हा दमतय निबार, पण चढ आहे मोकार. दुःख नसतं ना, एक नंबर व्ह्यू होता, एक नंबर नाद खुळा व्ह्यू. हा हा हा, दुःख दुःख आहे दुःख हे. लय हालत खराब झाली माझी चालायला. चलो, अभी तो बहुत दूर जाने का है अपने को. शॉर्टकट शॉर्टकट नीट चाललंय सगळं. चांगलं वाटतंय चालायला तसं, दम लगेच लागतंय. डायरेक्ट तिथं निघालो वरती. हो वाव, दुकान असाय पाहिजे होतं, ऊन पाहिजे होतं, मग माझी आले ती फोटो वगैरे काढायला. चलो, ये चट्टानों को पार करके उस तरफ जाने का है भाई तेरे को. चल मित्रांनो, थांबलोय आता जरा. भरपूर चालल्यानंतर थांबलोय थोडा वेळ, कारण बऱ्यापैकी शॉर्टकटने झालोय, पण शॉर्टकटने काही एवढा फायदा होत नाहीये. जेवढं लॉंगने बी लोक तितक्याच लांब येतात आणि शॉर्टकटने पण तेवढ्याच वेळात येते. तर चला, आता निम्म्यापेक्षा जास्त आलोय. चलो, पाहू शकताय खालनं आलोय. पण आता दुःख नसतं तर एकदम क्लिअर दिसलं असतं. आता दुःख गेलं इथलं. वरती जायचंय, भरपूर वरती जायचंय अजून. कितना दूर है भाई? और कितना दूर है? हाँ.
जाते जाइए, बस बस, थोड़ा पहुंच गए आप.
पहुंच गए भाई बोल रहे. चला.
मित्रांनो, तुंगनाथला वरती चढताना तुंगनाथपासून 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर अलीकडे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर पाहूया कशी आहे गणपती बाप्पांची मूर्ती इथली. चला, लय दम लागतं इथं, लय सरळ सरळ चढाई आहे. चला मित्रांनो, इथं पाहू शकता, इथं गणपती बाप्पांची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. दगडातच बनवलेली मूर्ती, अतिशय सुंदर अशी मूर्ती. आणि इथं पाहिलं तर सगळी मंदिर अशी दगडात बनवलेली आहेत, अशी दगडावर दगड राहून, त्याचे छत पण दगडातच. आणि इथं बघा, लोक बिल्डिंग बांधतात. जितके दगडी एका एक ठेवतात असे बिल्डिंग बनते, त्याचं घर तितकं उंच होतं असं म्हणतात. पण लोकांनी बघा कशा उंच उंच बिल्डिंग बांधल्यात. काही काहींच्या पडल्या बी. जास्त उंच बांधाय गेलं की पडतंय. आपलं 3-4 मजली बांधलं की पडत नाही. चला, अजून अर्धा किलोमीटर जायचंय, जवळच आहे. ढग आले की बारीक बारीक टिपकं पडतात. धुकं झालंय सगळीकडे, धुकं. महाराष्ट्राचे लय लोक आहेत, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राचे भेटतात. चला, पोचलोय आता. मित्रांनो, तिकडं पाहताय ती मंदिर आहे. धुकं जरा कमी झालंय, दिसतंय का तुम्हाला? शिखर दिसतंय ना? आता धुकं कमी झालंय. हे घोडा स्टॉप आहे, इथनं मधनं पण जाऊ शकतोय, पण त्यांनी लिहिलंय मधनं गेलं तर 500 ते 25,000 जुर्माना होऊ शकतोय. त्यासाठी आपलं चलो. मित्रांनो, मंदिर आलंय. हा, मंदिर आलंय आता फायनली. तर हॉटेल बिटेल आहे, प्रसाद बिसाद आहे. केदारनाथच्या मंदिरागत डिझाईन दिसते तशी. जाऊ आता चालत. चढाईला खडी, स्ट्रेट चढाई, स्ट्रेट, सरळ सरळ. चलो, पाहू शकता मित्रांनो, बाबा तुंगनाथ मंदिर, तृतीय केदार. चलो चलते. ही ती एंट्रन्स होती, इथनं लाईन आहे, लाईनला लागायचं, मग दर्शन घ्यायचे. हे मंदिर आहे पूर्ण दगडात बनवलेलं आहे. चला, थोडी लाईन आहे, कारण 2 वाजेपर्यंत मंदिर बंद होतं, त्यानंतर मंदिर उघडले. लाईन आहे मित्रांनो, जवळपास 15-20 मिनटं तरी लागतील लाईनला. महाराष्ट्राचे लोक लय आहेत.
সামনে যেতে পারিনি তো, পরে পরে দেখাবো, ছবি তুলে পাঠাবো।
मग वातावरण खराब आहे, नाही तर चंद्रशिला लेक पाहायला जायचं होतं मला. बघू, जाऊ जाऊ जाऊ. मित्रांनो, मी म्हणलं ऊन आलं पाहिजे ना, ऊन आलं लगेच. एक नंबर व्ह्यू आहे. आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी इथला. चला.
तरी लय दुःख आहे अजून. हे मेन मंदिर आहे, इथं पार्वती देवीचं मंदिर आहे. इथं मंदिर आहे, तर भैरव बाबाचं मंदिर आहे, भैरवनाथ. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यातील दिवस 21 आहे. तर 21व्या दिवशी आपण तुंगनाथ बाबाचे मंदिर इथं दर्शन करायला आलेलो आहे. हायेस्ट मंदिर आहे महादेवाचं, जवळपास 12,000 फुटावर हे समुद्र सपाटीपासून 12,000 फुटा उंचीवर आहे. तर आपल्याला हे सगळे पुण्याचे मित्र भेटलेत,
हाय.
ह्यांना भेटून खूप भारी वाटलं, कारण भरपूर सारे जण आहे, त्यांचा मोठा ग्रुप आहे, तर भेटून खूप भारी वाटलं. आपल्या इकडचे भरपूर महाराष्ट्रातले लोक फिरायला येतात. हा एक भाऊ आहे, कुठला आहे तुम्ही? पुण्याचेच आहेत, पुण्याचेच. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतंय मी पॅशन प्रो या गाडीवर ही यात्रा करतोय ते?
केलं पाहिजे, केलं पाहिजे.
ओके, छान छान, मस्त वाटतंय.
अभिमान वाटतोय तुमचा.
आणि आम्हाला तुमच्याकडून आम्हाला शुभेच्छा तुमच्याकडे.
काहीतरी इन्स्पिरेशन भेटते आम्हाला पण.
खूप मोठं इन्स्पिरेशन भेटलं, कारण की गाडीवरती ते सर्व ज्योतिर्लिंग करणं खूप अवघड गोष्ट आहे आणि त्यात भाऊ करतोय ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे. आणि त्यातून भाऊ महाराष्ट्रात आले ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
आणि आमच्याकडून बेस्ट ऑफ लक.
महाराष्ट्रातून, पुण्यातून आणि त्यातून.
त्याला सुखरूप सगळे ज्योतिर्लिंग करू दे, व्यवस्थित त्याचे सगळा प्रवास होऊ दे, ही आमची महादेवाचरणी प्रार्थना करतो आम्ही. हर हर हर.
चला बाय बाय मित्रांनो. 21 आहे, 21व्या दिवशी आलोय आपण सगळ्यात उंच असणारे महादेव मंदिर, म्हणजे समुद्र सपाटीपासून 12,000 फुटावर असणारे महादेव मंदिर म्हणजे बाबा तुंगनाथ मंदिराकडे आलेलो आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराची निर्मिती पांडवांनी केलेली आहे. आणि ज्यावेळेस रामाने रावणाचा वध केला त्यावेळेस रामाने इथं येऊन तपस्या केले होते प्रभू श्रीरामांनी. तर हे अतिशय सुंदर असं मंदिर आहे. जरा मोसम खराब आहे त्यामुळं फॉक फॉक झालाय सगळीकडे, बाकी एकदम बेस्ट व्ह्यू आहे इथला. खाली सगळं ग्रीन ग्रीन आहे, पण आता ते मोसम खराब असल्यामुळं दिसत नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमचा भाऊ सगळ्यात उंच महादेवाच्या मंदिराला आलेला आहे. बोला हर हर महादेव. मित्रांनो, तर फायनली दर्शन वगैरे झालंय, आता निघालोय. इथनं चंद्रशिलाकडे जायचंय, 1 किलोमीटर आहे. बघूया किती वेळ लागतोय, कारण 4 वाजेपर्यंत झालं म्हणजे 6 वाजेपर्यंत माघारी येईल. तर चला जाऊया. महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तर आज चाललोय आपण, तुंगनाथचे दर्शन झाले, आता आपण चंद्रशिला चाललोय तिथं. त्याची पण हिस्ट्री असेल काही, सर्च करतो मी आणि मग सांगतो तुम्हाला. मंदिर खूप तिकडं जा म्हणले पंडित म्हणत होते आणि मला पण जायची इच्छा आहे. इतक्या लांब आलोय तर तिकडे गेलं पाहिजे. चला शकता असा रोड आहे आणि इकडं बघा इतकी खोल खाई आहे ना, काय सांगायलाच नको. गेला तर संपला अशी गोष्ट आहे. हा हा दुखायलंय भयंकर. हे भाई, भाई आप किधर से? दिल्ली से भाई का ग्रुप मिला है, इसलिए मैं जाने का सोच रहा हूँ, नहीं तो मैं अकेले नहीं जाने वाला था. ये 7-8 जनों का ग्रुप है पूरा, तो इनके साथ मैं जा रहा हूँ. और नहीं तो मैं अकेला रहता तो ऐसे डेंजर जगह पे अकेले जाने का, मैं इतने दूर से आया हूँ, धाडस नाही करत मी इतक्या. मित्रांनो, चंद्रशिला लेककडे जायला असला खराब खडतड रस्ता आहे. भाई कितना टाइम लगेगा इधर से जाने के लिए? 15 मिनट, आधा घंटा पहुंच जाएंगे. तो लय रोड लय खराब आहे. आणि इकडं बघा, इकडं पूर्ण दरी आहे. आता तरी जरा व्ह्यू यायला लागलाय दरीचा, पण चला जाऊ आता. मला वाटलं कोण भेटायचे नाही, तर अजून बरेच जण चाललेत, तर त्यांच्याबरोबर चाललोय वरती. भरपूर लोक गेलेत. हे दिल्लीचा ग्रुप आहे पाठीमागचा 8 जणांचा. एक नंबर वेदर आहे, मस्त. चला पण इथं पाहू शकता, इथं भाऊंनी ड्रोन आणलाय. ड्रोन उड़ाने वाले है अभी.
1% में दिक्कत नहीं हो जाएगा?
सुन, इधर रखो, इधर रखो, अगर इधर उधर होगा ना थोड़े इधर उधर आ जाएगा. उठाइए, उधर रखो एकदम यहाँ पे। तुम उड़ाओ, मैं पकड़ रखा है।
DJI चा ड्रोन आहे.
अगर बाई चांस मान लो ये स्क्रीन बंद हो जाता है, मेरी बात सुनो, स्क्रीन बंद हो जाता है तो ये इससे कंट्रोल कर सकते हैं ना हम उसको?
नहीं, यहाँ पे, यहाँ पे, यहाँ पे आओ। हाँ हाँ, अपने आप। नहीं नहीं, रिटर्न आ जाएगा अपने आप में वापस
आ जाएगा ना?
हा
हाँ वहाँ रख।
हाँ,
वो और क्या, पीछे पीछे मतलब इधर नीचे ना जाए ना, पीछे पीछे पीछे, वहाँ पे गिरेगा चलेगा,
उड़ाओ.
मतलब चलेगा कहने का मतलब देख।
ये 1% बैटरी में क्यों उड़ा रहे हो आप?
हाँ हाँ, इधर थोड़ा है।
1% बैटरी में उड़ा क्यों रहे हो आप?
अरे चार्ज हो रहा है, इसे चार्ज भी हो रहा है ना साथ में।
चार्ज कैसे? अच्छा, साथ में चार्ज भी हो रहा है, फिर तो हो जाएगा।
हाँ इसको बस नेट को बंद कर देता हूँ ताकि
चलो.
हाँ, नेट बंद कर दो।
और बचे इसमें, है ना।
कैसे?
जय श्री राम। अब पहले EVS का रुक जाए, प्लस कर दूँ, नहीं तो हम दिखाई नहीं देंगे। अबे एंगल मत खराब कर, फिर बंद हो जाएगा साला। इसको EV थोड़ा बढ़ा दूँ ताकि हम लोग तो नजर आए कम से कम।
देख रहा वो रास्ता ही है जो अभी यार।
ये देखो, ये ठीक है ना, 3 पे हम लोग
हाँ, रास्ता वही है, इधर कोई नहीं आ रहा. ये तो नीचे का रास्ता है, जाना ऊपर है.
चल।
ये कर दिया हमने रिकॉर्ड.
वो जो शिखर है ना ऊपर, होगा पक्का.
चल चल चल.
रुको, मैं वीडियो करूंगा, ठीक है? खुले खुले हो जाओ.
छोड़ दे.
उडवलाय भाऊनी ड्रोन आता.
तुम्हारी वीडियो आ गई, तुम्हारी वीडियो आ गई.
मस्त इकडं पाहू शकतोय व्ह्यू. हे आम्ही वय ना दिसतोय.
हम दिख रहे.
दिख रे. चिंगाट उंच गेलंय.
ठीक है, सामने लेके आना, पीछे की तरफ नहीं, आज सामने तरफ लेके आना.
हेलो.
मित्रांनो, तर भाऊने आपल्याकडे ड्रोन पाठवलंय बघा. एक नंबर आहे ड्रोन. मी पहिल्यांदाच पाहतोय ड्रोन. वाव, मस्त आहे. ये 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 ये, पडणे दो. लय जवळ आलंय आता मग. चांगलेच बुगाट पंख फिरते त्याचे. मित्रांनो, पाहू शकता आता जा ढग निवाळ्यात. आता इथला व्ह्यू दिसायला लागलाय. मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि चाललोय, लय खडतर रस्ता आहे. ह्या रस्त्यातनं वाट काढत वरती चाललोय. अजून हां 500 अर्धा किलोमीटर जायचंय. चंद्रशिला लेक उतरताना ताण होईल असं मला वाटते, कारण दगडी हलत्यात. व्ह्यू बघा, एक नंबर. मित्रांनो, ग्रुप बरोबर चालायचं म्हणलं ना लय टाइमपास होतो. सगळ्यांचे फोटो काढणं. हे येतोय ग्रुप. मी जाऊन तिथं बसतो चंद्रशिला तालपाशी. एक नंबर व्ह्यू आहे. मोसम क्लिअर व्हायला पाहिजे फक्त. मित्रांनो, लय खालनं आलोय. मोकार चढ होता. नुसतं चढच आहे हे, 1 किलोमीटरच आहे पण सगळं चढच आहे. आणि वय ढगांच्या वरती आलोय स्वर्गात. हा हा. मैं भी ले लेता हूँ. आपको जाने का है?
मैं आप करूँ मोहित.
गंगा माता, गंगा माता. मित्रांनो, इथं पाठीमागं पण आहे, तर मला माहीत नव्हतं. इथं भाऊ म्हणले जाऊन या. दिल्लीची जास्त आहेत गँग. वाव, इथं देखो, बघा किती.
अबे अभी जाएंगे ना हमारे पास तो
अभी का चेक करना क्या है, 3-4 होगा.
हर हर महादेव. मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. त्यात आपण आलेलो आहे आज चंद्रशिला. असल्या वरती आलोय ना, ढगात आल्यागतच आहे. आता सगळं हे आलंय, दुःख झालंय आणि इतकं गार आहे ना, 6 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे. आणि व्ह्यू एक नंबर आहे, व्ह्यू एक नंबर आहे. ह्याची स्टोरी आहे काहीतरी, ती मला माहीत नाही आहे. मी सर्च करायचा प्रयत्न केला इंटरनेटवर, पण इथं नेटच चालला नाही.
ऑक्सिजन लेवल कमी असल्यागत वाटते असं. बाकी मला आता वरचं जॅकेट वगैरे घालायला लागेल, लई थंडी वाजती. बार गाराटलो व्ह्यू दाखवतो तुम्हाला. वा मित्रांनो, हे पाहू शकता, तिथे एक मंदिर आहे महादेवाचं छोटं आणि हे लोकांनी बिल्डिंगा बनवल्यात त्यांच्या. आता आपण पण छोटीशी, हा दगडी नाहीत त्याला. चल पाहूया, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. हा मगाशी दिसत होता, त्यावेळेस आम्ही जरा खाली राहिलो, त्यावेळेस क्लिअर झालं होतं. आता सगळं दुःख दुःख झालंय. चला, इथं मंदिर आहे चंद्रमातेचं आणि इथं महादेवाचं मंदिर आहे. मित्रांनो, चला जाऊया आता. इथं थांबणं मला योग्य वाटत नाही आहे जास्त वेळ, तर निघूया आता. चलो, आता रोड माहिती आहे, येताना माहीत नव्हतं, त्यामुळं ग्रुपसोबत आलो. आता रोड माहिती आहे. हा, पोहोच. मित्रांनो, चला आता निघतोय खाली. वा, एकदम चिल्ड थंडी झाली, 6 डिग्री सेल्सिअस आहे. हे मित्र एक पुण्याचा आहे, खराडीमध्ये जॉबला आहे. किधर गया वो? पीछे ही रह गया. चला जाऊ दे. अर्धा किलोमीटर आलोय, अजून अर्धा किलोमीटर खाली जायचं इथनं, मग ह्या डोंगरावर जायचं खाली खाली. चला, तुम्ही पाहू शकता इकडं खाली दरी आहे आणि इकडं डोंगर आहे. तर असे रोड आहेत खतरनाक. हा, फायनली मोसम जरा उघडायला लागलाय, म्हणजे हवामान चांगलं, ढगबीग कमी व्हायला लागलेत. आता बघा, माझा चेहरा पण क्लिअर दिसायला लागलाय. तर आलोय तुंगनाथ मंदिरपाशी आलोय. अजून इथनं 4 किलोमीटर खाली चालत जायचे. 3 दिवसात नाही वे, ह्या आठवड्यात मी 80 किलोमीटर चाललो असेल. ह्या आठवड्यात अख्ख्या 80 किलोमीटरपेक्षा बी जास्त चाललो असेल. <coughs> चला जाऊया. मित्रांनो, मंदिरापाशी पोचलोय, म्हणजे चंद्रशिलाला जाऊन परत पोचलोय. आता इथनं 4 किलोमीटर खाली जायचे, 1 ते 1.5 तास लागेल. हे पुण्याचे दोन मित्र भेटले होते, ते बॅगा नाही चाललेत. चलो, आता इथनं घोड्यावर बसून जातात लोक. 1300 रुपये घोड्याचे येऊन जाऊन, म्हणजे आपल्याला आणत्यात पण सोडणार पण. टोंगळे टोंगळे घोडे आहेत तसे, चांगले मोठे तब्येतवाले दिसतात. घोडेवाले लई त्रास देतात लोकांना. आता एक माणसाला तिथं त्यांच्या अंगावरच गेलं, लागलं असतं त्यांना निभार. जय महाराष्ट्र भाऊ, कुठनं? मुंबई. शिवराय.
आपल्या इकडचे जास्त महाराष्ट्रातलेच लोक जास्त आहेत. हर हर महादेव मित्रांनो, आपण तुंगनाथ मंदिराचं दर्शन करून आलेलो आहे. चंद्रशिला कडं पण गेलो होतो, त्यामुळं खूप उशीर झाला. उशीर झाल्यामुळं आणि पाऊस पण यायला लागला होता थोडा थोडा, त्यामुळं रोड सगळा स्लिपरी झाला होता आणि अंधार पण पडला होता. लय रिस्की वाटत होतं. पण तुम्हाला पण जायचं असेल तर लवकर जावा, अंधाराचं चालू नका, कारण खूप रिस्की असल्यागत वाटलं मला, कारण ते दगडी इथं आणि दगडावर पाणी आलं की स्लिप होत होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. इथं लय प्रॉब्लेम आहे, इथं रेंज नाही आहे मेन तर, आणि इथं लाईटचा पण प्रॉब्लेम आहे. तर चला, बाय बाय.